नमस्कार मंडळी, आपला आजचा विषय आहे स्वच्छ मुंबई स्वस्थ मुंबई. आम्ही या विषयाला अनुसरूनच एक नाटक सादर करणार आहोत. चला तर, आठवड्याच्या बाजाराला काही स्त्रिया व काही पुरुष जात असतात. त्या घराच्या दारातच एक बाई डोक्याला हात लावून बसलेली असते. ते सर्व जातात आणि त्यांचा संवाद सुरू होतो. चल ना बाजाराला.
मला बाजारात जायचं नाही, मला बाजारात जायचं नाही.
अगं पण का?
नग बघ, नग ग बाय, नग ग बाय.
का नाही जायचं बाजाराला? कारण काय सांगशील की नाही?
अरे बाजारात जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडई, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, कपडे, साबण, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
अव तोच तो मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय आणि कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी आणि वस्तू डब्यात भराव्या आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समध्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, त्या समध्या नाला तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय म्हणते काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजारात जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिले काय झाले?
अव माझी हरणी मला सोडून गेली. कुठं, जंगलात की अरण्यात? नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का ग गाते रडगाणी? का नाहीस केलं तू औषध पाणी?
तेच तर सांगते मी, ध्यानात येतं का नाही? तिने प्लास्टिकच्या कॅरीबॅगा चारागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधावरचं त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिक हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण, म्हणून म्हणते.
आणि काय म्हणते?
मला बाजारात जायचं नाही, मला बाजारात जायचं नाही.
अव सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवा हा दिलाय उपदेश. तुम्ही बातमी वाचलाय का? आता तर तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलं तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
आता काय त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली 2000 कासवं, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतंय आसवं.
अरे अरे अरे, फार वाईट झालं. प्लास्टिकच्या विख्यातून जलचर कितीक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडतंय काय?
सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
काय सांगते?
आपण आणि पोरं बाळं आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली काळी माय, जमीन नांगरली, प्लास्टिक जाई वरती आली. शेतात पीक येईल कसं, कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते मले बाजारात जायचं नाही, मले बाजारात जायचं नाही.
म्हणून मी सांगते ते करा, समजा लोकांना उपदेश करा.
तो हो काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची, प्लास्टिक पिशवी नको, काळजी घेऊ वसुधरेची.
आता येशील की नाही बाजाराला? वय वय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही.
नको घेऊ, चल.
चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला.
आमच्या ह्या नाटकात हाच उद्देश आहे की आपण आपले आरोग्य निरोगी ठेवले पाहिजे आणि निरोगी आरोग्यासाठी आपण पहिला आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे आणि परिसर स्वच्छतेसाठी आपण आपल्या पहिला घरातून स्वच्छता ठेवली पाहिजे, मग आपला परिसर आपोआप स्वच्छ राहील. धन्यवाद.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा.
होत नाही त्याचा निचरा.
आदराने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. स्वच्छ मुंबई, स्वस्त मुंबई.